नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपण हा पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हणतात. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे आणि त्या दिवशीच षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे. मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी एकत्र हा विशेष योग आलेला आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे आणि याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे. मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी एकत्र आलेले आहे, म्हणजेच विशेष योग जुळून आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय दुर्मिळ आणि पुण्यदायी योगाबद्दल बोलणार आहोत, जो यावर्षी आपल्या जीवनात अत्यंत शुभ परिणाम घेऊन आला आहे. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे. हा योग खूपच दुर्मिळ मानला जातो आणि शास्त्रानुसार हा दिवस पापनाश, आरोग्य, धनप्राप्ती आणि मोक्षाचा मार्ग खुला करणारा आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांती म्हणजेच सूर्यनारायणाचा उत्तरायणाचा प्रवास सुरू होण्याचा पवित्र दिवस. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो आणि अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा संदेश देत असतो. मकर संक्रांतीला दान, पुण्य, तिळाचे महत्त्व आणि सूर्यपूजा याला फार मोठे स्थान आहे. याला फार मोठे स्थान आहे. आणि याच दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. षटतिला एकादशी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली एकादशी आहे. षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. या दिवशी एका या एकादशीला तिळाचे सहा प्रकारे तुम्ही जर उपयोग केले तर त्याचे अतिशय पुण्य तुम्हाला भेटून जाते. या दिवशी तिळाचे स्नान, तीळ उटणे, तीळ हवन, तीळदान, तीळ भोजन आणि तीळ पूजन केल्यास व्यक्तीचे सात जन्माचे पाप नष्ट होते असे पद्मपुराणात सांगितले आहे. तर आपण या विषयाची सविस्तर माहिती पाहूया. तीळ स्नान म्हणजे आता पहिलं जे दान आहे ते म्हणजे तीळ तीळलेपन. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर आपण उठतो तेव्हा आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे. म्हणजेच अंगाला तिळाची पावडर करून ते उटणं लावायचं आहे व आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये आपल्या पांढरे तीळ मिक्स करून मग आपण आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर दुस दुसरे जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळ तर्पण. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यांच्यामध्ये पांढरे तीळ, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, थोडासा गूळ टाकायचा आहे. या संपूर्ण मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचं असतं. अर्घ देताना ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. त्यानंतर तिसरं जे तिळदान आहे ते दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या नावानं अर्घ देता येतं, पण पण याला शब्द आहे तीळ तर्पण. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजेच तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्याच्यामध्ये एक दोन कापूरवड्या ठेवू शकतो आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने तिळाचा होम आपण करू शकतो. त्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते आहे तीळ भक्षण. तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून आपण ते खाऊ शकतो. याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तिळदान. तिळदान आपण तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जे काही पदार्थ बनवतील बनवलेले असतील ते लहानांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ दान त्यांना द्यायचं आहे, ते आपण भक्षण करायचे आहेत. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातला हा श्लोक असा सांगतो, जो मकर संक्रांतीच्या दिवशी जे माणसे दान देतात आणि हवकाव्य म्हणजे होम हवन करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी सहा सहा प्रकारची दान कोणती कोणती करायची त्याबद्दल मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तुम्ही आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान ला खूप महत्त्व आहे. सांगितलेले उपाय जर तुम्ही जर केले केल्यास व्यक्तीचे सात जन्माचे पाप नष्ट होते असे पद्मपुराणात सांगितले आहे. मित्रांनो, मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे या दिवशी केलेले साधेसे व्रत व्रतसुद्धा कोटीपटीने फळ देते. या दिवशी जर तुम्ही सकाळ लवकर उठून तीळ घालून स्नान केले, सूर्यनारायणाला अर्घ दिले आणि भगवान विष्णूचे स्मरण केले तर घरातील नकारात्मकता नष्ट होते. शास्त्रात सांगितले आहे की या दिवशी तिळदान दारिद्र्य, आजार आणि मानसिक त्रास दूर करते. विशेष म्हणजे ज्या लोकांच्या जीवनात लग्नात अडथळे येतात, संततीविषयक अडचणी येत असतात किंवा नोकरी धंद्यात त्यांना स्थैर्य लाभत नाही, त्यांनी हा एक दिवस नक्की उपाय करून बघा. या दिवशी उपवास करणे शक्य नसेल तर कमीत कमी तिळगुळ वाटणे, तिळाचे दान करणे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जप हा नक्की करावा. मै मैत्रिणींनो, मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे आपण म्हणत असतो, पण यामागे फार मोठा आध्यात्मिक अर्थ आहे. तीळ म्हणजे पाप शो शोषून घेणारा आणि गूळ म्हणजे गोडवा देणारा. षटतिला एकादशी आणि मकर संक्रांती एकत्र आल्यावर जर आपण मनातील कटुता सोडून गोड बोलतो बोललो, दान केले आणि ईश्वरावर विश्वास ठेवला तर आयुष्य नक्कीच गोड होते. या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवा, भांडण करू नका, नकारात्मक विचार करू नका, खोटे बोलू नका आणि दुसऱ्याला त्रास देखील तुम्ही देऊ नका. कारण या दिवशी केलेले कर्म थेट अनेक पटीने फळ देते, चांगले असो वा वाईट.
म्हणूनच मित्रांनो, हा दिवस फक्त सण नसून तर स्वतःला शुद्ध करण्याचा, ईश्वराशी नाते जोडण्या ईश्वराशी नाते जोडण्याचा हा सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी आलेली आहे. या एकादशी म्हणजेच भगवान विष्णू व श्रीहरी विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि हे केल्यामुळे आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होते. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करा आणि स्तोत्रांचं श्रवण करा. आज सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्याच्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीकृष्ण विष्णूचेच एक रूप आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. मकर संक्रांती आणि एकादशी एकाच दिवशी आल्यावर त्याचे नियम काय आहेत? तर जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो काही बा एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहे. आता हा उपवास कसा करावा? तर तुम्ही निर्जळ उपवास करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फळाहार घेऊनसुद्धा हा उपवास करू शकता. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी या दिवशी खाणं टाळावं. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालते. दिवसभर रामकृष्णाचा तुम्ही जपसुद्धा करू शकता. पांडुरंगाचा, विठ्ठलाचा जप करावा व हरिपाठ म्हणावं. या दिवशी तुम्ही विठ्ठलाची आणि श्री विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पं पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अपंग अभंग कीर्तन म्हणायचे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली आहे तर काय करावं? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ शुभ मानलं जातं. भगवान विष्णूचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता.